ओबीसी आरक्षणासंदर्भामध्ये दाखल झालेल्या याचिकेवरती बाजू मांडण्यासाठी ज्येष्ठ विधिज्ञाची नेमणूक करा अशी मागणी करण्यात आलेली आहे. छगन भुजबळांनी मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केलेली आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात दाखल झालेल्या याचिकेबाबत बाजू मांडण्यासाठी ज्येष्ठ विधितज्ञाची नेमणूक करण्यात यावी. जर न्यायालयामध्ये ओबीसी आरक्षणाला स्थगिती मिळाली तर राज्यामध्ये मोठा उद्रेक निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा अत्यंत गंभीर प्रश्न निर्माण होणार असल्यानं सरकारनं याबाबत तातडीनं कार्यवाही करावी अशी मागणी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केलेली आहे आणि ही मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे छगन भुजबळ यांनी केलेली आहे. आत्ताची मोठी बातमी आपण पाहतोय. छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात दाखल याचिकेवरती बाजू मांडा आणि ही बाजू मांडण्यासाठी ज्येष्ठ विधिज्ञाची नेमणूक करा अशी त्यांनी मागणी केलेली आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात दाखल झालेल्या याचिकेबाबत बाजू मांडण्यासाठी ज्येष्ठ विधिज्ञाची नेमणूक करण्यात यावी. जर न्यायालयामध्ये ओबीसी आरक्षणाला स्थगिती मिळाली तर राज्यामध्ये मोठा उद्रेक निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा अत्यंत गंभीर प्रश्न निर्माण होणार असल्यानं सरकारने याबाबत तातडीनं कार्यवाही करावी अशी मागणी राज्याचे माजी मुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेली आहे. तर ही आत्ताची मोठी बातमी आपण पाहतो ओबीसी आरक्षणासंदर्भामध्ये. ओबीसी आरक्षणासंदर्भात दाखल झालेल्या याचिकेबाबत बाजू मांडण्यासाठी ज्येष्ठ विधिज्ञाची नेमणूक करण्यात यावी. जर न्यायालयामध्ये ओबीसी आरक्षणाला स्थगिती मिळाली तर राज्यामध्ये मोठा उद्रेक निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा अत्यंत गंभीर प्रश्न निर्माण होणार असल्यानं सरकारनं याबाबत तातडीनं कार्यवाही करावी अशी मागणी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेली आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयामध्ये पिटिशन दाखल करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही मागणी केलेली आहे. न्यायालयासमोर विविध बाबी मांडण्याची आवश्यकता असल्याचं देखील छगन भुजबळ यांनी सुचवलेलं आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात दाखल झालेल्या याचिकेबाबत बाजू मांडण्यासाठी ज्येष्ठ विधिज्ञाची नेमणूक करण्यात यावी अशी मागणी छगन भुजबळ यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेली आहे. आमचे प्रतिनिधी किरण गोटूर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत. किरण, आत्ताची ही महत्त्वाची बातमी समोर येते. ओबीसी आरक्षणासंदर्भात दाखल झालेल्या याचिकेबाबत बाजू मांडण्यासाठी ज्येष्ठ विधिज्ञाची नेमणूक करावी अशी मागणी छगन भुजबळ यांनी केली आहे.
अगदी बरोबर आहे. खरं तर महत्वाची ही बातमी म्हणावी लागेल, कारण राष्ट्रवादी परिवर्तन रॅलीच्या माध्यमातून आतापर्यंत छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्र्यांवरती, भाजपवरती एक जोरदार जे आहे ते हल्लाबोल केलेला होता. पण आज ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरती छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची खरं तर वर्षा येथे जाऊन भेट घेतलेली आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की ओबीसी आरक्षणाच्या विरोधात न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याच ज्या याचिकेवरती गव्हर्नमेंटकडनं बाजू मांडण्यासाठी कायदे तज्ज्ञ हे गव्हर्नमेंटने नेमावा अशा पद्धतीची मागणी खरं तर छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. जर ओबीसी आरक्षणाला न्यायालयाकडनं स्थगिती मिळाली तर Maharashtra मध्ये मोठा उद्रेक कुठेतरी ज्यात होऊ शकतो असं छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्र्यांना म्हणलेलं आहे. त्यामुळे ओबीसी या सगळ्या ज्या याचिकेवरती आपली बाजू मांडण्यासाठी, गव्हर्नमेंटची बाजू मांडण्यासाठी कायदे तज्ज्ञ हे गव्हर्नमेंटने नेमावं अशा पद्धतीची एक मागणी जी आहे छगन भुजबळ यांनी आज मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे आणि या सगळ्या ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरती भुजबळ यांनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे.
धन्यवाद किरण या संपूर्ण माहितीसाठी. तर ओबीसी आरक्षणासंदर्भामध्ये छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा बंगल्यावर भेट घेऊन आपलं म्हणणं मांडलेलं आहे. ओबीसी आरक्षणासंदर्भात दाखल झालेल्या याचिकेबाबत बाजू मांडण्यासाठी ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी ज्येष्ठ विधिज्ञाची नेमणूक करण्यात यावी असं म्हणणं मांडलेलं आहे आणि या दोघांचीही वर्षा बंगल्यावरती भेट झालेली आहे. जर न्यायालयामध्ये ओबीसी आरक्षणाला स्थगिती मिळाली तर राज्यामध्ये मोठा उद्रेक निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा अत्यंत गंभीर प्रश्न निर्माण होणार असल्यानं सरकारनं याबाबत तातडीनं कार्यवाही करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. ओबीसी आरक्षणाबाबत योग्य कायदेशीर भूमिका न्यायालयासमोर मांडण्यासाठी राज्य सरकारनं ज्येष्ठ विधिज्ञाची नेमणूक करावी अशी मागणी देखील त्यांनी केलेली आहे.